नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत खारी करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खारीसाठी लागणारं पीठ मळण्यासाठी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. घरामध्ये आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ इथे घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती असा घेऊन तो त्याला थोडंसं चोळून यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. खारी एकदम कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये तेलाचं मोहन घालून घेऊया. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे 3 चमचे मोहन घालून घेतलेलं आहे. खूप जास्त मोहन यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर खारी तेलकट होऊ शकते. हे तेल पिठाला चांगलं चोळून घेऊया. तेल चांगलं पिठाला चोळून घेतल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम घट्टसर असा हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. खूप दाबून दाबून आपल्याला हा गोळा मळायचा नाही, तर एकदम हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी किंचितसं घट्टसर असं हे पीठ मळतो त्याचप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे किंचितसा घट्टसर असा हा गोळा इथे मळून घेतल्यानंतर लगेचच आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर याचे पिझ्झा कटरच्या सहाय्याने 4 भाग करून घेऊया. या प्रत्येक भागाला असा थोडासा हलक्या हाताने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. किचनच्या ओट्यावरतीच ह्या पोळ्या लाटून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं पीठ शिंपडून घेऊया व अशा प्रकारे एकदम हलक्या हाताने एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घेऊया. अगदी कागदागत पातळ ही पोळी लाटायची नाही, तर इतपत पातळ इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे राहिलेल्या तिन्ही पोळ्या लाटून घेऊया. पोळ्यांवरती लावण्यासाठी आपल्याला साठा तयार करून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. त्यामुळे 4 ते 5 चमचे वितळून घेतलेलं तूप घालून घेऊया. तूप हे वितळूनच घ्यायचं आहे. तसेच हे वितळून घेतलेलं तूप पूर्णपणे थंडच असलेलं पाहिजे. कॉर्नफ्लोअरमध्ये हे तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला थोडंसं घट्टसर असंही मिश्रण वाटत आहे म्हणून मी इथे परत 1 चमचा म्हणजे एकूण 5 चमचे यामध्ये तूप घातलेलं आहे. या तयार झालेल्या पोळीतील एक पोळी घेऊन याला सर्व बाजूने चांगलं हा साठा लावून घेऊया. खूप जास्तही साठा वापरायचा नाही, नाहीतर खारी खूप तेलकट होऊ शकते. अशा प्रकारे दुसऱ्या पोळीलाही साठा लावून घेऊया. नंतर तिसरी पोळी व त्यावरती चौथ्या पोळीवरही साठा लावून घेऊया. सर्व पोळ्यांना साठा लावून झाल्यानंतर ही पोळी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या पोळीची एक घडी घालून घेतलेली आहे. ही पोळीची घडी एका बटर पेपरमध्ये गुंडाळून 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ ही पोळी फ्रीजमध्ये ठेवायची नाही. 10 मिनिटांनंतर खारीसाठी लागणारी ही पोळी लाटून घेऊया. परत एकदा ही पोळी एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. गरज असेल तर थोड्याशा पिठाचा वापर करायचा आहे, खूप जास्त पीठ वापरायचं नाही.
इथे ही पोळी खूप जास्त पातळही ठेवायची नाही व खूप जास्त जाडही करायची नाही. तर इथे आयताकृती एक पोळी लाटून घेतल्यानंतर इतपत जाडीची इथे मी पोळी ठेवलेली आहे. आता पिझ्झा कटरच्या मदतीने याच्या चारी बाजूच्या कडा कट करून घेऊया. आता याचे पहिल्यांदा उभे व नंतर आडवे काप करून घेऊया. काप करून झाल्यानंतर लगेचच खारी तळून घेऊया. त्यासाठी खारी तळण्यासाठी हलकंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. खारी तळण्यासाठी तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आता यामध्ये खारीचे थोडेसे काप सोडून घेऊया व एकदम मंद आचेवरती आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. तेलात टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही व अशा प्रकारे एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने खारी उलतपालत करून घ्यायची आहे. तर 4 ते 5 वेळा खारी उलतपालत करून घेतल्यानंतर इथे खारीला दोन्ही बाजूने छान कलर आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. एकदम मंद आचेवरती खारी तळल्यामुळे ती एकदम कुरकुरीत होते, तसेच ती आतपर्यंत चांगली तळली जाते. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व खाऱ्या तळून घेऊया. बेकरीमध्ये खारी ही मैद्यापासून बनवली जाते, परंतु इथे आपण मैद्याचा अजिबातही वापर न करता फक्त गव्हाच्या पिठाची खारी बनवलेली आहे व तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली खारी बनलेली आहे. तसेच ही खारी खूप जास्त तेलकटही बनलेली नाही, कमी तेलामध्ये छान अशी खारी तयार झालेली आहे. यातील सर्वच खाऱ्यांना अगदी चांगल्या लेयर्स आलेल्या नसल्या तरीही खारी एकदम कुरकुरीत झालेली आहे, ती अजिबातही मऊ पडलेली नाही. तसेच ही खारी चवीलाही खूप छान लागते. तर सर्व खाऱ्या तळून झाल्यानंतर इथे एवढं तेल उरलेलं आहे, म्हणजे खूप कमी तेल आपल्याला खारी तळण्यासाठी लागलेलं आहे. तयार झालेल्या खारीतील एक खारी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत व कुरकुरीत इथे खारी तयार झालेली आहे. खारी एकदम आतपर्यंत चांगली तळली गेलेली आहे, अजिबातही मऊ राहिलेली नाही. ही खारी नुसती चहाबरोबरच नाही तरी अशीही खायला खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली खारी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.